देशासाठी जीवाची बाजी लावणारा चंदू चव्हाण व्यवस्थेपुढे लाचार. तथाकथित सर्जिकल स्ट्राईक दरम्यान त्वेषाने पाकिस्तानची सीमा पार करून पाकिस्तानी सैन्याचा युद्धकैदी बनून अतोनात छळ सोसलेला व नंतर सैन्यदलाने कोर्टमार्शल कारवाई करून बडतर्फ केलेला भारतीय सैन्यदलाचा राष्ट्रीय रायफल्सच्या सदतीसाव्या तुकडीचा जवान चंदू चव्हाण आपल्या न्याय हक्कांसाठी आपल्या गरोदर बायकोला आणि चिमुरड्या मुलाला घेऊन उपाशीतापाशी वणवण करत दाहीदिशा फिरतो आहे. कधी निदर्शने, कधी धरणे तर कधी उपोषण करून आपल्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करतो आहे. त्याच्या मागण्यांकडे लक्ष देऊन त्याला मदत करण्याऐवजी आपले संवेदनाहीन सरकार व भ्रष्टाचाराने बरबटलेले सुस्त प्रशासन त्याला प्रत्येक ठिकाणी दहशतवाद्यासारखी वागणूक देऊन त्याची भिकाऱ्यासारखी हेटाळणी करत आहे. गेल्या चार-पाच वर्षांपासून तो भुकेकंगाल अवस्थेत सरकारदरबारी दारोदार भटकतो आहे. त्याचे निवेदन स्वीकारून त्यावर कार्यवाही करण्याऐवजी कधी त्याचा मोबाईल हिसकावून घेतला जातो, कधी धक्काबुक्की केली जाते तर कधी मारहाण केली जाते. जर चंदू चव्हाण दोषी असेल तर त्यावर प्रशासनाने यथोचित कारवाई करावी. त्याला मोकळं सोडू नये, कारण यामुळे शासनाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन दूषित होण्याची शक्यता आहे. काल तर अक्षरशः कहर झाला. धुळ्याच्या महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी या धाडशी सैनिकाला अर्वाच शिवीगाळ करून एखाद्या सडकछाप भुरट्या गुन्हेगाराप्रमाणे मारहाण केली. यावरही या जवानाने आपला संयम सोडला नाही. हे थोडे झाले म्हणून की काय, त्याच्या घरासमोरील ड्रेनेजलाईन वर्षभरापासून तुंबलेल्या अवस्थेत असल्याचे नगरपालिकेला कळवून, निवेदन देऊन, अर्जविनंत्या करूनही त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून त्याला छळले जाते आहे. ज्यामुळे त्याचा लहान मुलगा एकवेळ त्या गटारातही पडला होता, तसेच दोनवेळा त्याला टायफॉइडमुळे दवाखान्यात भरती करावे लागले होते. असे असताना त्याची दखल नगरपालिकेत घेतली जात नाही, तसेच पोलीस चौकीत अनेकवेळा येरझारा घातल्यानंतरही तक्रार नोंदवून घेतली जात नाही. अक्षरशः मेटाकुटीला आलेला हा तडफदार जवान चहूबाजूंनी अडचणीत आलेला असताना सरकार दरबारी कोणीही त्याची अडचण समजून घ्यायला तयार नाही की कोणताही लोकप्रतिनिधी त्याच्या जवळ जायला तयार नाही. सैन्यदलातून बाहेर पडल्यापासून त्याला पगार नाही की इतर अर्थार्जनाचे साधन नाही. कोर्टमार्शलचा शेरा असल्याने इतर कोणत्या ठिकाणी नोकरीही करू शकत नाही. अक्षरशः लोकांकडे हात पसरून घर चालवण्याची नामुष्की या जवानावर आलेली आहे. अशी परिस्थिती लाखो जवानांवर ओढवलेली आहे, परंतु त्याची वाच्यता होत नाही. त्या सर्वांचे प्रतिनिधित्व करण्याच्या उद्देशाने हा चंदू चव्हाण जीवावर उदार होऊन आपल्या अस्तित्वाचा लढा लढत आहे. त्याने आतापर्यंत दिल्लीतील इंडिया गेट, मुंबईतील आझाद मैदान अशा अनेक ठिकाणी निदर्शने केली आहेत. परंतु सरकारची उदासीनता, बेफिकीर अनास्था यामुळे तो विमनस्क अवस्थेत संघर्ष करून मेटाकुटीला आला आहे. ज्या प्रस्थापित व्यवस्थेत लाचार गुंडापुंडांवर व सडकछाप पुढाऱ्यांवर करोडो रुपयांची बंडले उधळली जाताहेत, त्या भ्रष्ट व्यवस्थेत घरदार सोडून देशासाठी प्राण तळहातावर घेऊन लढणाऱ्या सैन्यदलातील जवानांवर पोटासाठी भीक मागण्याची वेळ येत असेल तर या देशाचे भवितव्य धोक्यात आहे, यात कुठलीही शंका नाही.
जेथे जेथे न्यायाच्या अपेक्षेने जाईल तेथे तेथे ही उन्मत्त व्यवस्था या जवानाची मानहानी करून त्याला कायदा हातात घेण्यासाठी मजबूर करत आहे. तरीसुद्धा या जवानाचा संयम ढळत नाही, त्यामुळे त्याच्या सहनशीलतेला सलामच केला पाहिजे. यदाकदाचित या जवानाचा तोल ढळला आणि त्याच्या हातून काही विपरीत घडले तर त्याला जबाबदार हे उलट्या काळजाचे निष्ठुर शासनच असेल. सध्याची अवस्था पाहता त्याला बेदखल करून, त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याला मानसिक रुग्ण ठरवण्याचे आटोकाट प्रयत्न चाललेले आहे असे दिसून येते. या जवानाची अशाप्रकारे चाललेली ससेहोलपट व त्याबरोबरच त्याच्या बायकोपोराची फरफट होताना पाहणे प्रचंड असहनीय होत आहे. राष्ट्रभक्तीचे पिचके ढोल वाजवणाऱ्या राज्यकर्त्यांनी एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावून या जवानाला सन्मानाची वागणूक देण्याची अपेक्षा आहे. एकतर या जवानाला सरकारच्या जबाबदार यंत्रणेने समिती स्थापन करून त्याच्यावरील तपास वेळेत पूर्ण करून योग्य, उचित न्याय मिळवून द्यावा अथवा त्याच्याकडून देशद्रोहासारखे काही गंभीर घडले असेल तर त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध करून त्याला एकदाची फाशी देऊन त्याच्या जीवाची तगमग, उपासमार व त्या अनुषंगाने होणारी त्याच्या कुटुंबाची फरफट कायमची संपवून टाकावी. यामुळे भारतीय लष्कराची अकारण होणारी बदनामीही टळेल. कारण एका स्वाभिमानी जवानाची न्याय मिळवण्यासाठीची धडपड व त्याचा पदोपदी होणारा अन्यायकारक धिक्कार निर्विकारपणे पाहणे आता असह्य होत आहे. त्याने ठिकठिकाणी सरकारी कार्यालये व पोलीस चौकीमधून केलेले लाईव्ह व्हिडिओज मी शेअर केले आहेत, परंतु ते आता गायब झालेले दिसतात, ते व्हिडिओ दिसत नाहीत. एवढा छळ जर एखाद्या देशासाठी तहानभूक विसरून, घरदार सोडून, थंडीवाऱ्याची पर्वा न करता जीवाची बाजी लावणाऱ्या सैनिकाचा होत असेल तर या देशात सर्वसामान्य नागरिकाची काय किंमत आहे ते लक्षात आल्याशिवाय राहत नाही. बाळासाहेब कदम.